तुम्हाला जे जे हवंय ते सगळं तुम्ही मिळवू शकता. तुमचं जीवन तुम्ही स्वतः डिझाईन करू शकता. त्यासाठी तुम्हाला गरज आहे तुमच्या आत जो गोंधळ चाललाय त्याला शांत करण्याची आणि जो गुंता झालाय तो सोडवण्याची. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. मी एक समुपदेशक आहे आणि स्वीकार माइंड केअरची सहसंस्थापिका. बघा, जोपर्यंत आपण आपल्या मनाला एका चांगल्या वलयामध्ये आणत नाही, तोपर्यंत आपण आपल्याला जे हवंय ते कधीच मिळवू शकणार नाही आहोत. एखादी गोष्ट जर आपल्याला या ब्रह्मांडाकडून मागायची असेल ना, तर आधी स्वतःमधला जो गोंधळ आहे तो शांत करावा लागेल आणि स्वतःभोवती एक सकारात्मक वलय निर्माण करावं लागेल. जणू काही तुमच्या जीवनामध्ये सगळ्या गोष्टी तुमच्याच मनासारख्या घडत आहेत असं नाटक करावं लागेल. आणि अगदी मनापासून हे नाटक असेल बरं का. हे नाटक करत असताना तुमच्या मनाला सुद्धा पटलं पाहिजे की खरंच तुम्ही तुमच्या स्वप्नातलं आयुष्य जगताय आणि तेच जास्त गरजेचं आहे. आपल्याकडे वेळ आहे, फक्त आपण तो वेळ आपल्या जीवनासाठी लागणाऱ्या उपयुक्त गोष्टी करण्यासाठी वापरत नाही आहोत. साधी आणि सोपी गोष्ट आहे. हो, त्रास प्रत्येकालाच आहेत, पण ते त्रास जर आपण घोकत राहिलो तर आपण आपल्या स्वप्नातलं आयुष्य कधीही सत्यात उतरवू शकणार नाही. ज्या ऊर्जेमध्ये आपण जगतोय ना, तीच ऊर्जा आपल्याला त्या ऊर्जेसारख्या अनेक गोष्टी मिळवून देऊ शकते. समजा जर आपण नकारात्मक ऊर्जेमध्ये जगतोय, जर आपण फक्त त्रासांवरती लक्ष केंद्रित करतोय, तर तशाच गोष्टी आपल्याकडे अट्रॅक्ट होत आहेत. आणि जर आपण चांगल्या ऊर्जेमध्ये जगत असू, दिवसभरामध्ये 100 नको असणाऱ्या गोष्टी घडतायत, वाईट गोष्टी घडतायत, पण एक गोष्ट जी आहे ती चांगली घडतीये आणि त्याच गोष्टीची जर आपण घोकंपट्टी करत असू, त्याच गोष्टीप्रती जर आपण सतत कृतज्ञता व्यक्त करत असू, तर आपली जी ऊर्जा आहे ती ऊर्जा तशा अनेक चांगल्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये आणण्यासाठी काम करायला सुरुवात करते. त्यामुळे सतत आपल्याला आपल्याभोवती चांगली ऊर्जा आहे का हे तपासत राहायचं आहे आणि त्यासाठी प्रयत्नात राहायचं आहे. तुम्ही काम करत असताना, तुम्ही घरामध्ये वावरत असताना किंवा इतर ठिकाणी वावरत असताना, तुमचं रोजचं जीवन जगत असताना ज्या गोष्टी तुमच्या स्वप्नांमधल्या आहेत त्या खरंच तुमच्या सोबत आहेत असंच तुम्हाला वागायचं आहे. हे सोपं आहे, विश्वास ठेवा, तुम्ही करू शकता. बघा, नकारात्मक गोष्टी बोलत राहण्यापेक्षा जर स्वतःबद्दल चांगली स्वप्न आपण बघायला लागलो आणि ती जगायला लागलो तर काय हरकत आहे ना? म्हणजे ती पूर्ण होतील नाही होतील हा भाग वेगळा, पण आपल्याला जगायला काय जातंय, आपल्याला स्वप्न बघायला काय जातंय?
ज्या गोष्टी आपल्याला हव्या आहेत, त्या गोष्टी जेव्हा आपल्या डोळ्यासमोर असतात, त्यावेळेला जेव्हा आपण वर्तमान काळात एखादी गोष्ट करत असतो, तेव्हा आपण स्वतःला नकळत का होईना हा प्रश्न विचारतोच, की आता जे मी करणार आहे, ते माझ्या स्वप्नासाठी पोषक आहे का? आता जे मी पाऊल उचलणार आहे, ते माझ्या स्वप्नपूर्तीसाठी पोषक ठरेल का? समजा आता मला मोबाईल स्क्रोल करत बसायचं आहे, पण जर तुम्हाला तुमची स्वप्न क्लिअर असतील, तर तुमच्या मनात हा प्रश्न नक्कीच यायला हवा, की आता मी जर मोबाईल स्क्रोल करत बसले, तर मग पुढे जाऊन मी माझं ध्येय अचीव्ह करू शकणार आहे का? ध्येय गाठू शकेन का? याला म्हणायचं सकारात्मक स्वतःशी संवाद साधणं. स्वतःशी सकारात्मक संवाद साधायचा, स्वतःची ऊर्जा बदलायची म्हणजे एका ठिकाणी बसून स्वतःबद्दल जबरदस्तीने चांगली वाक्य बोलायची आहेत का? तर अजिबात नाही. वेळोवेळी आत्मपरीक्षण करणं आणि स्वतःला योग्य वेळेला योग्य प्रश्न विचारून पुढे आपण जे चुकीचं करणार आहोत त्याला आळा घालता येणं म्हणजे सकारात्मकता, असं मला वाटतंय. प्रत्येकाची सकारात्मकतेची व्याख्या ही वेगळी असेल. माझ्यासाठी माझी सकारात्मकतेची व्याख्या ही आहे. आज जी गोष्ट मी करतीये, आत्ता या क्षणामध्ये जे मी करतीये, त्याचा चांगलाच इफेक्ट माझ्या जीवनावरती व्हायला पाहिजे आणि त्यातून मला जे हवंय ते मिळालंच पाहिजे, असं माझं वागणं आहे का? हा सतत स्वतःला प्रश्न विचारत राहिलं पाहिजे. आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय करायचं नाहीये हे जेव्हा क्लिअर होईल ना, त्यावेळेला आपण आणखी जास्त वेगाने प्रगती करू शकतो. माझ्या ज्या रोजच्या जीवनातल्या सवयी आहेत त्या निरोगी आहेत का? माझ्या सवयींमध्ये सातत्य आहे का? मी वेळोवेळी विश्रांती घेत आहे का? मी स्वतःसाठी पुरेसा वेळ देत आहे का? हे असे प्रश्न स्वतःला विचारणं, त्याची उत्तरं शोधणं, ह्यामध्येच आपली ऊर्जा, आपले व्हायब्रेशन्स उच्च स्तरावरती जायला सुरुवात होणार आहे. कारण आपल्याला क्लिअर होत चाललंय की आपल्याला नेमकं काय करायचं आहे. जितकं जास्त आपल्याला आपलं ध्येय स्पष्ट दिसेल आणि जितक्या आत्मीयतेने आपण ते जगणार आहोत, त्यासाठी संघर्ष करणार आहोत आनंदाने. हा, मला कोणीच मदत करत नाहीये, मला कोणीच मार्ग दाखवत नाहीये, मला कुणाची साथ मिळत नाहीये, मला कोणाचा आधारच नाहीये. जर ह्या गोष्टी आपण मनात ठेवून संघर्ष करत असू तर अजिबात त्याचा उपयोग नाहीये. मी माझं आयुष्य माझ्या बळावरती घडवतीये.
माझ्यासाठी भलेही कोणी नाहीये, पण मी माझ्यासाठी आहे आणि माझ्या हातात माझं जीवन बदलण्याचं गुपित आहे. हे जेव्हा आपण स्वतःला सांगू, आपल्या संघर्षाचा ज्यावेळेला आपण आनंद घेऊ, त्यावेळेला आपली ऊर्जा जी आहे ती आपल्या प्रगतीसाठी योग्य त्या गोष्टी अट्रॅक्ट करू लागणार आहे. आणि म्हणून जे काही आयुष्य माझ्या वाट्याला आलेलं आहे ते आनंदाने जगत असताना ते बदलण्यासाठी मी प्रयत्न करत आहे. हा विचार आपण आपल्या स्वतःच्या मनावरती बिंबवला पाहिजे. आपण आपल्या मनावरती कोणत्या गोष्टी बिंबवतोय, आपण सतत कोणत्या गोष्टींचा विचार करतोय, याच्याकडे लक्ष द्या, जाणीवपूर्वक लक्ष द्या. कारण जे तुमच्या मनावरती बिंबलं जातंय तेच तुमचं भविष्य आहे. आणि म्हणून आत्ता मागे काय झालं या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा पुढे काय करायचं आहे त्याची पावलं उचलायला सुरुवात करूयात. पुढं जाऊन असं होईल का, तसं होईल का, असा विचार न करता पुढं जाऊन जे होणार आहे ते चांगलंच होणार आहे. कारण आज मी स्वतःसाठी त्या चांगल्या गोष्टी माझ्या जीवनात घेऊन येण्यासाठी प्रयत्नात आहे. ज्या वेळेला तुम्ही प्रत्यक्ष प्रयत्न करत असता, ना की तुमच्या विचारांमध्ये, त्यावेळेला तुम्हाला नकारात्मक ऊर्जा हात सुद्धा लावू शकणार नाहीये. रिकामा वेळ आहे म्हणून आपण त्रासात आहोत, म्हणून आपण नकारात्मक आहोत. जितके जास्त प्रयत्न आपण करणार आहोत तितके जास्त आपण आनंदी राहणार आहोत आणि तितक्या जास्त चांगल्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडायला सुरुवात होणार आहे. आणि म्हणून आपल्याला आजपासून प्रयत्न करायचे आहेत.